स्वामी समर्थ.
शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत नथ सारी पिन कसा साध्या सोप्या पद्धतीने बनवायचा ते. तो जो नथ सारी पिन आहे ना, तो इथे लावतो आपण जेव्हा ट्रेडिशनल वेअर करतो, काठापदराची साडी घालतो ना, त्याच्यावरती खूप छान दिसतो तो पिन. आणि तो नथ सारी पिन ना तुम्ही बॅगेला सुद्धा लावू शकता. जेव्हा तुम्ही साडी वेअर नाही करणार आहात, ड्रेस घालणार आहात, तेव्हा तो बॅगेला सुद्धा तुम्ही लावला तरी खूप छान दिसतो. चला तर आज आपण पाहूया साध्या सोप्या पद्धतीने नथ सारी पिन कसा बनवायचा. साध्या सोप्या पद्धतीने नथ सारी पिन कसा बनवायचा ते आज आपण पाहूया. इथे मी ऑलरेडी एक नथ सारी पिन बनवून ठेवला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. काय काय साहित्य लागतं ते पाहूया. ते इथे मी ड्रॉप शेपमध्ये एक कुंदन घेतला आहे, 30 गेजची फिक्सिंग वायर घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे घेतलं आहे रेड कलरमध्ये क्रिस्टल बॉलपिन घेतलेले आहेत, पर्ल घेतलेले आहेत, गोल्डन बीड्स घेतले आहे, सीड बीड्स घेतलेले आहेत मी रेड आणि ग्रीन कलरमध्ये. आणि हे सगळं करण्यासाठी आपल्याला पक्कड आणि कटरची गरज आहे. सुरुवातीला प्रथम आपण 30 गेजची केबल किंवा वायर असते ती थोडी काढून घ्यायची आणि हा जो कुंदन आहे ना, त्या कुंदनच्या आतमध्ये एका होलमधून आपण घालून दुसऱ्या होलमधून ती बाहेर काढायची आहे. आणि जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला ही केबल आहे ती कुंदनमध्ये व्यवस्थितरित्या फिक्स करायची आहे. हा आपला बेस आहे, त्यामुळे ही केबल आपल्याला सुरुवातीला व्यवस्थितपणे फिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी टाकत आहे एक पर्ल आणि एक गोल्डन बीड्स टाकत आहे. आता गोल्डन बीड्स पाठी घेऊन आपल्याला पर्लमधून ही जी फिक्सिंग केबल आहे ती कुंदनमध्ये घालून आपल्याला फिक्स करून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे आपण हे जे पर्ल आणि गोल्डन बीड्स आहे ते आपल्याला काळजीपूर्वक केबलमधून व्यवस्थितपणे फिक्स करून घ्यायचे आहे. आणि बघू शकता की किती इझिली हे होत आहे. तर अशा प्रकारे आपण इतरसुद्धा पर्ल आणि गोल्डन बीड्स आहे ते ओवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता कुंदनच्या भोवती पूर्ण पर्ल आपण रिंग करून घेतलेली आहे आणि किती आकर्षक दिसत आहे. ह्या अशा प्रकारचा ब्रश तुम्ही केसांसाठी सुद्धा करू शकता. आता फिक्सिंग केबल दोन दोन पर्ल घेऊन आपल्याला फिक्स करायचे आहे, म्हणजे जे मोती आहेत ते इकडे तिकडे हलणार नाहीत आणि फिक्स बसतील. तर पाहू शकता मी दोन दोन मोती घेऊन फिक्सिंग केबल फिक्स करत आहे आणि आपला जो कुंदनच्या भोवती पर्ल केले होते ते छान असे फिक्स झालेले आहेत. आता 5 ते 6 पर्ल घालून आपल्याला फ्लावर तयार करायचा आहे.
पर्लच्या आकारावरती डिपेंड असतो तुम्हाला किती पर्ल लागतात. मी इथे 5 घेतले आहेत, तुम्हाला कदाचित 6 सुद्धा लागू शकतात. तर पाहू शकता हे अशा प्रकारे आपल्याला गोल असं फ्लावर करायचं आहे आणि त्यामध्ये क्रिस्टल बसला पाहिजे तेवढ्या आकाराचा आपण हा सर्कल करून घेणार आहे. त्यानंतर ह्यामध्ये एक रेड कलरचा क्रिस्टल टाकला आहे आणि तो सुद्धा व्यवस्थितपणे फिक्स करून घेते. त्यानंतर आपण वरती दोन दोन पर्ल घेऊन जसे फिक्सिंग केबल फिक्स केली त्याचप्रमाणे इथे सुद्धा आपण दोन दोन पर्ल घेऊन फिक्सिंग केबलने हे जे पर्ल आहे ते फिक्स करून घेणार. मला फिक्सिंग केबल इथे थोडी कमी पडली आहे, त्यामुळे मी एक्स्ट्रा फिक्सिंग केबल इथे अटॅच करत आहे. त्यानंतर ह्यामध्ये एक मोती, एक क्रिस्टल आणि पुन्हा एक मोती ह्यामध्ये टाकत आहे. त्यानंतर बॉल पिनमध्ये एक सीड्स बीड रेड कलरचा आणि दुसरा सीड्स बीड ग्रीन कलरचा करून आपल्याला खाली लटकन तयार करायचे आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने आवडीनुसार 3-4 किती घेऊ शकता. मी इथे 3 घेतलेले आहेत. व्यवस्थित असे फिक्स करायचे आहेत आणि त्यानंतर एक्स्ट्राची जी तार आहे ती आपण कटरच्या साहाय्याने कट करूया. आता इथे मी एक रेड, एक ग्रीन आणि पुन्हा एक रेड घालून ते सुद्धा सीड्स बीड्स आहेत ते ह्यामध्ये घालून घेते. आता जी फिक्सिंग केबल आहे ती मोतीमधून बाहेर काढून मोतीच्या भोवती गुंडाळायची आहे आणि पाहू शकता आपली पूर्ण नथ तयार आहे. आता आपण पिन अटॅच करूया. तर पिन मी फिक्सिंग केबलच्या साहाय्याने हळुवारपणे मोत्यांच्या भोवती फिक्स करत आहे, जेणेकरून व्यवस्थितपणे फिक्स बसली पाहिजे अशा प्रकारे. मी इथे सीड्स बीड सेफ्टी पिन वापरला आहे. तुम्ही आपला नेहमीचा सेफ्टी पिन असतो तो वापरला तरी चालेल. आता एक्स्ट्राची जी वायर आहे ती कट करायची आणि पाहू शकता आपला पिन तयार आहे. अशा प्रकारेच आपण इतरसुद्धा पिन करून घेऊया. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा.